नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Rama ही मुद्दाम Akshay ला Akshay भाऊजी म्हणते आणि अस्मितला मुद्दाम ती Akshay ला जाळण्यासाठी गच्चीवर बोलायला घेऊन येते. तेव्हा मात्र Akshay ला खूप राग येत असतो. तेव्हा Rama ही अस्मितला गच्चीवर घेऊन आल्यानंतर म्हणते की अस्मित ए बस, आपण गप्पा करूयात. तेव्हा लगेच अस्मित म्हणतो की अहो वहिनी. तेव्हा Rama म्हणते की अहो वहिनी प्लीज म्हणू नका, फक्त Rama म्हणा आणि माझ्याकडे जरा प्रेमाने बघा, तुम्ही इतके घाबरू नका आणि जर तुम्हाला अवघडल्यासारखे होत असेल तर तुम्ही माझ्या कानाकडे बघा. तेव्हा गंभीरसारखा अस्मित हा रमाकडे बघत असतो म्हणजे तिच्या कानाकडे. तेव्हा मात्र Rama म्हणते की अहो इतके गंभीर सारखे बघू नका, अगदी नॉर्मल, घाबरू नका आणि Rama जसे दाखवते तसे बघा, असे म्हणजे दुसऱ्याला वाटेल की तुम्ही नक्की माझ्याकडेच बघता, असे तुम्ही माझ्याकडे बघत राहा, असे ती अस्मितला समजावते. अस्मितला म्हणते की प्रेम प्रेम आणि मी काय म्हणते की जरा आपण नॉर्मल बोलून घेऊयात. अस्मित मात्र घाबरतच हो हो करत असतो आणि विचारते की अहो अस्मित भाऊजी, तुमच्या घरच्यांबद्दल जे काही आहे ते मला सांगा, म्हणजे खाली गेल्यानंतर आपल्याला विचारतील की आपण नेमकं काय बोललो ते, मग मला सांगायला नको का, त्यामुळे तुमच्या घरच्यांबद्दल मला प्लीज तुम्ही समजावा. Rama विचारते की काय हो अस्मित भाऊजी, तुमच्या घरी कोण कोण असते? तेव्हा अस्मित घाबरतच म्हणतो की पाणी. Rama म्हणते की काय पाणी असते? तेव्हा अस्मित म्हणतो की नाही, पाणी पिण्यासाठी लागते. तेव्हा Rama लगेच अस्मितला पाणी पिण्यासाठी देते. तर इकडे सीमा ही Akshay ला म्हणत असते, अरे मी तरी तुला सांगत होते की तू हे प्लीज नाटक करू नको, आता तेच तुझ्या अंगाशी आले, पण तुला मात्र ऐकायचे नव्हते. मग बघितलेस ना आता काय घोळ घालून ठेवला तो, स्वतःच्याच पायावर तू धोंडा मारून ठेवला, बाकी काही नाही. शी बाबा, आपल्या घरात नेमकं काय चालले तेच मला नाही कळत. संशय कल्लोळ सर्व सुरू आहे. म्हणजे हे बघ, रेवावर तुझे प्रेम होते आणि लग्न तर तुझे झाले रमाबरोबर, आणि त्यानंतर अभि त्याची बायको आरती ती सुद्धा गेली आणि त्याने दुसरे लग्न केले तर त्या रेवाबरोबर, आणि त्या रेवाला मात्र आता तुझ्याशी लग्न करायचे कारण ती तुझ्या प्रेमात आहे आणि तुझी बायको खरं तर ही तर तिसऱ्याशीच लग्न करते. मला खरंच कळत नाही की या घरात नेमकं काय सुरू आहे ते. मी तुम्हाला सांगते की खरा गोंधळ हा मुकदमांच्या घरीच आहे, संशया खल्लोळमुळे. Akshay म्हणतो की आई अगं शांत हो, इतकी पॅनिक होऊ नकोस. तेव्हा लगेच सीमा ओरडते की अरे कशी पॅनिक होऊ नकोस, कशी शांत राहू. तेवढ्यात Akshay म्हणतो की हो हो मी सुद्धा पॅनिक होतोय. आणि तेवढ्यात रेवा धावत येते. रेवा विचारते की काय झाले, तुम्ही ओके नाहीत का? सीमा म्हणते की ओके ओके. तर Akshay म्हणतो की नाही ओके, ही पॅनिक झाली, एकतर एंगेजमेंट करायची आणि तयारी तर काहीच नाही. तेव्हा सीमा म्हणते की हो हो आपली. तेव्हा लगेच Akshay म्हणतो की माझी. तेव्हा सीमा म्हणते की हो हो अरे तुमची आणि एंगेजमेंट तर जवळ आलेली आहे. Akshay म्हणतो की हो हो आमची एंगेजमेंट.
जवळ आलेली आहे आणि कुठलीसुद्धा तयारी नाही, त्यामुळे कसे सर्व काही व्यवस्थित होईल म्हणून. तेव्हा रेवा म्हणते की अरे मी Akshay तुला तेच सांगते की आपल्याला एकेच अशी तयारी करावीच लागणार आहे, मग त्याच हिशोबाने आपल्याला डिझायनर, शॉपिंग, ब्युटी पार्लर हे सर्व काही ठरवावे लागणार आहे. तेव्हा Akshay म्हणतो की हो हो ठरव ठरव. तेव्हा Akshay तर टेन्शनमध्ये असतो. तर रेवा त्याच्याकडे बघून विचारते की अरे Akshay काय झाले, कसला विचार करतो आणि इतका टेन्शनमध्ये का दिसतोस, यासाठी टेन्शन नाही घ्यावे लागेल. तेव्हा Akshay म्हणतो की हो हो अगं मला सुद्धा खूप टेन्शन आले आणि मी सुद्धा आता पॅनिकच होतोय. तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघी एकमेकींशी चर्चा करा आणि एकत्र चर्चा करून एक यादी तयार करा आणि ती लिस्ट तयार केल्यानंतर काय काय लागते आपल्याला समजेल आणि ते आपण घेऊन येऊयात. मी वर जाऊन जरा विचार करतो म्हणून Akshay मुद्दाम हा वर जाण्याचे नाटक करतो, कारण त्याला Rama आणि अस्मित नेमकं काय बोलतात हे माहिती करून घ्यायचे असते. तेव्हा सीमाचे लक्ष तर रेवाबरोबर बोलण्यात नसतेच, ती Akshay कडे वरच बघत असते आणि रेवाबरोबर बोलण्याचे नाटक सुरू करते. आणि त्याच वेळेस ती बोलून जाते की आपल्याला साखरपुडा हे सर्व पाहिजे. रेवा तर विचारतच पडते. सीमा म्हणते की आपल्याला साखरपुडा आहे ना, म्हणून त्यासाठी काही अक्षदा लागतील आणि नाही अक्षदानंतर आता साखरपुडा आहे ना, मग काही फुलं लागतील. त्यानंतर इकडे Rama ही अस्मितला जे पाणी पिण्यासाठी देते तर तो सर्व पाणी पिऊन टाकतो. तेव्हा Rama विचारते की काय झाले, तुम्ही इतके का घाबरलात, इतके सर्व पाणी तुम्ही पिऊन टाकलेत. तेव्हा अस्मित म्हणतो की अहो वहिनी नेमकं काय बोलू तेच नाही कळत. तेव्हा Rama म्हणते की अहो आपण नॉर्मल बोलूयात, तुमच्या घरी कोण कोण असतात? तेव्हा अस्मित म्हणतो की माझ्या घरात आई आणि बाबा असतात. आणि रमाचे लक्ष पूर्णपणे Akshay येतो की नाही याकडे असते आणि ती विचारते की काय हो अस्मित भाऊजी, म्हणजे ते तुमच्या घरीच राहतात का? तेव्हा अस्मित म्हणतो की नाही, ते सावंतवाडीला असतात, गावाकडे असतात ते आणि इथे मी लहान बहिणीबरोबर राहतो. तेव्हा Rama मात्र खूप जोरजोराने हसण्याचे नाटक करते, कारण Akshay तर समोर आल्याचा तिला दिसतो आणि हसून ती अस्मितला म्हणते की द्या टाळी, खरंच सावंतवाडी खूप असे मस्त गाव आहे. तर अस्मित म्हणतो की हो हो, आणि Rama अगदी त्याच्याबरोबर छान गप्पा करत आहे असे Akshay ला मुद्दाम दाखवत असते. तिकडे कसा असा समुद्र आहे आणि लहान असे भातुकलीचे खेळणी तिकडे मिळतात. मी लहान होते तेव्हा माझे बाबा माझ्यासाठी घेऊन यायचे, अगदी छान असायचे. आणि जोरजोराने हसूच म्हणते की तुम्ही मला टाळी द्या. मात्र अस्मितच्या लक्षात येत नाही आणि तो स्वतःच्याच हाताला टाळी देतो. Rama म्हणते की अहो मला टाळी द्या. तेव्हा अस्मित आणि Rama एकमेकांना टाळी देतात. तर Akshay हे सर्व बघून विचार करतो की काय हसणं खेदळणं सुरू आहे, इतके खुश आणि इतकी घट्ट मैत्री कधी जमली यांची. तेव्हा अस्मित रमाला विचारतो की काय आली की नाही मज्जा. Rama खूप हसण्याचे नाटकच करत असते. Akshay धावत त्यांच्याजवळ येतो आणि विचारतो की झाली का तुमची मज्जा गप्पा करून, आणि जर झाली असेल तर जा घरची काम. तर Rama मात्र अस्मितकडे एकटक हसून बघत असते, अगदी प्रेमाचे नाटक करत असल्यासारखे.
तेव्हा मात्र Akshay ला आणखीन राग आलेला असतो. तो स्वतःची ही छाती थापडतो आणि घरचे काम मी करतो. सांगा तुमच्यासाठी मी काय आणू, कारण मी घरातील काम तर आता करणारच आहे. सांगा मग काय लागते तुम्हाला, चहा कॉफी वगैरे. तेव्हा Rama म्हणते की मला तर चहा लागतो. अस्मितला विचारते की अरे अस्मित, तुला काय हवं, काय लागते? तेव्हा अस्मित आपल्या चेहऱ्याचा घाम पुसतो आणि मला तर चहा चालेल, कॉफी मला नाही चालत असे Akshay ला म्हणतो. तेव्हा Rama म्हणते की खरंच आपल्या आवडीनिवडीच खरंच किती जुळतात ओ. आणि हेच बघा की चहा पिणारी माणसं खरंच किती गोड असतात आणि कॉफी पिणारी माणसं मात्र कॉफीसारखेच कडू असतात. आणि तेवढ्यात Akshay ला खूप राग येतो. तर रेवा ही धावत येते आणि Akshay ला म्हणते की Akshay, Akshay my cutie boy. तर लगेच Rama म्हणते की अहो Akshay भाऊजी, रेवा तुम्हाला हाक मारते की क्युटी बॉय म्हणून. Akshay म्हणतो की हो हो जातो, कारण माझे कान शाबूत आहे, मला तर ऐकायला येतेच असे रागानेच म्हणतो. कारण Ramaचा त्याला खूप राग आलेला असतो की Rama का अशी वागत असेल. तेव्हा Rama म्हणते की अहो मग ती तुम्हाला आवाज देते, जा तुम्ही, आम्हाला डिस्टर्ब कशाला करतात. आणि तसेही जर बायकोने जर नवऱ्याला हाक मारली तर त्याने पळतच जायला हवे, तिचे सर्व ऐकायलाच हवे, हो की नाही अस्मित? तेव्हा Akshay म्हणतो की मी नाही तसा की मला हाक मारल्यानंतर मी लगेच धावतच तुडू तुडू जाईल, मी नाही जाणार. तेव्हा Rama म्हणते की ठीक आहे, नका जाऊ, मला काय करायचे. आणि तसेही अस्मित तर माझे सर्व ऐकतो. आणि अस्मित, अरे मी हाक मारल्यानंतर तू येशील ना दुडू दुडू धावत? तेव्हा अस्मित मात्र तयारच असतो आणि तो म्हणतो की हो हो, कारण Rama आणि त्याचे सुद्धा नाटकच सुरू असते. अस्मित म्हणतो की तसेही मला बायकांची ऐकण्याची सवयच आहे, मला 3-3 बहिणी आहेत, दोघींचे तर लग्न झालेत आणि एक तर माझ्या बरोबरच असते. आणि माझं सुद्धा ठाम मत आहे की आपल्या नवऱ्याने बायकोचे तर ऐकायलाच हवे. Rama म्हणते की अहो खरंच किती छान विचार आहे तो तुमचे, आपली मन विचार अगदी व्यवस्थित जुळतात एकमेकांशी, असे लाजतच बोलत असते. आणि तसा तसा Akshay ला खूप राग येत असतो आणि मुद्दाम Akshay समोर म्हणते की अरे तू खरंच खूप छान माणूस आहे अस्मित, मला तुझी हेअरस्टाईल खूपच आवडली. तेव्हा अस्मित म्हणतो की अगं पण माझे केस गळतात. तर Rama म्हणते की अरे गळून दे, केसच आहे ना ते गळतात. अरे अगदी साधा आहेस तू. आणि काही मुलांचे केस तर असे असतात की काही दिवसांनी त्याच्या वेण्या घालावे की काय असे वाटते. Akshay ला हे सर्व उद्देशून ती बोलत असते. तेव्हा मात्र Akshay ला खूप राग आलेला असतो आणि तो Ramaला काय मारू की नको असे होत असते. अरे अस्मित, ती मुलींची स्टाईल असते केस उडवणे वगैरे, आणि आता मुलांनी कशाला असे केस उडवायचे, उगाच सगळ्या घरामध्ये केस उडवत फिरत असतात. मुलांनी कसं मुलांसारखंच राहावा. तेव्हा अस्मित म्हणतो की मी तुम्हाला खरं सांगू का, मला तुमचे लांब केस खरंच खूप आवडतात. आणि तसतशी Rama तर खूपच Akshay समोर लाजते. Akshay तसाच रागवतो आणि काय लांब सडक. तेवढ्यात लगेच रेवा त्याला आवाज देते की Akshay माय क्युटी बॉय लवकर ये. Akshay रागानेच तिला येतो असे म्हणतो आणि चहा तुमच्यासाठी पाठवून देतो असे Ramaला म्हणतो. Rama म्हणते की हो हो चालेल. तर Akshay म्हणतो की वाट बघा. तेव्हा लगेच Rama म्हणते की अहो साखर जरा कमीच घाला.
आणि पुन्हा ती लाजतच अस्मितकडे बघण्याचे नाटक करते. Akshay रागाने जायला निघतो आणि परत वळून तो रागानेच मागे बघतो आणि निघून जातो. तेव्हा मात्र Rama आणि अस्मितला खूप हसू येते. Akshay रूममध्ये आल्यानंतर रेवाला विचारतो की काय ग रेवा, कशाला हाका मारते तू, आणि लक्ष मात्र सर्व वर असते. तेव्हा रेवा म्हणते की अरे Akshay, आपल्या रूममध्ये आपले दोघांचे फोटो असणे खूप तुला आवडते ना, मग इतके फोटो सर्व काही उरलेले आहे, कुठे लावू, जागाच उरलेली नाही, तेच माझ्या लक्षात येत नाही, खूप फोटो तर खूपच आहेत. तेव्हा Akshay म्हणतो की हो हो बघूयात. आणि इकडे हिला फ्रेमचं पडलं आणि तिकडे मला त्या अस्मिता आणि रमाकडे लक्ष द्यायचे, त्यांचे काय चालले असेल तेच नाही कळत, म्हणून Akshay ची खूप चिडचिड होत असते. आणि समोर जे काही फ्रेम असते तर Akshay तिला धडपडतो आणि तो रेवावरच रागवते की काय ग, हे मध्ये मध्ये काय ठेवतेस आणि मी पडलो असतो तर हे उचलून ठेव जरा. तेव्हा Akshay ची पूर्णपणे धांदल उडते. तर रेवा ओळखते आणि रेवा म्हणते की काय अस्मित Rama, अरे त्यांचे तर चांगले सुरू आहे आणि तू कशाला इतके टेन्शन घेतोस, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा Akshay म्हणतो की नाही ग, मला कशाला प्रॉब्लेम होईल. रेवा म्हणते की नाही असेच आहे, कारण गेल्या कित्येक दिवसापासून बघते की तू रमाबद्दल जास्तच विचार करायला लागला. मान्य आहे की मला Rama माझी जुनी मैत्रीण आहे, ती आपल्या घरात काम करते, अर्थाची काळजी घेते, पण Akshay मी तुला एकदा सांगून ठेवते, लग्नानंतर मला हे सर्व नाही चालणार, असे रागत जेव्हा बोलते तर Akshay सुद्धा तिच्याकडे रागाने बघत असतो आणि मनात म्हणतो की तुला चालायला आपलं लग्न तर व्हायला हवे, लग्न तर आपले होणार नाही, पण Rama आणि अस्मितचे नेमकं काय सुरू आहे, काय चालले असेल, अस्मितला मी काय समजावले होते आणि तो मूर्ख तर काय वागतो, म्हणून Akshay ची पुन्हा चिडचिड होत असते. तर रेवाचे पुन्हा त्याच्याकडे लक्ष जाते. तेव्हा रेवा विचारते की अरे Akshay काय चालले, मला असे पहिल्यासारखे का वाटत नाही की तू अत्यंत मला इम्पॉर्टंट देत नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अगं तसे काही नाही, तूच माझ्यासाठी महत्वाची आहे, असे काय करतेस? म्हणते की अरे पहिल्यांदा आल्या आल्या मी तुला एक प्रश्न विचारला होता. Akshay विचारतो की काय, तर रेवा म्हणते की ह्या फोटोमधील कुठले फोटो सिलेक्ट करायचे, त्याच्या फ्रेम बनवून कोणते फोटो भिंतीवर लावायचेत. तेव्हा Akshay बघतो एकीकडे म्हणजे तिकडे Rama आणि अस्मितकडे बोट करून सांगतो रेवाला की हे फोटो लावायचे, लक्ष मात्र त्याचे इकडे असते. रेवा वैतागते आणि Akshay काय रे, काय चालले तुझे हे सर्व? तेव्हा Akshay पुन्हा म्हणतो की हो हो इकडे इकडे लावूयात, त्या ऑलवर हे म्हणजे फोटो लावूयात, तिकडे तो लावूयात, असे मुद्दाम नाटक करत असतो. आणि Akshay मनात विचार करतो की रमाने तिच्या हक्कासाठी स्वाभिमानासाठी उभे राहावे म्हणून मी हे सर्व नाटक करतो आणि या रमाने हे भलते काय सुरू केले असेल. तर इकडे गच्चीवर Rama ही मुद्दाम सीमा देखत म्हण अस्मितला विचारते की तुम्हाला खायला काय आवडते. तेव्हा अस्मित आणि Rama एकमेकांबरोबर हसण्याचे नाटक सुरू करतात. सीमा तर त्यांच्याकडे बघून उभीच असते. तेव्हा सीमा विचारते की काय छान गप्पा चालल्यात, मारा व्यवस्थित गप्पा मारा, आणि काय अगं Rama तू चहा कॉफी काहीच विचारली नाही.
तेव्हा अस्मित म्हणतो की नाही नको. तर सीमा विचारते की तुम्ही काही खाणार आहात का? तेव्हा अस्मित नाही म्हणतो. तर सीमा म्हणते की नाही हो, किती बारीक झाले तुम्ही. आणि रमाकडे हसून बघते आणि विचारते की काय सर्व व्यवस्थित तर आहे ना? Rama म्हणते की हो हो आई, अहो खरंच सर्व व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. अगदी खुश होऊन हे सर्व बोलत असते. आणि सीमाला म्हणते की आई अहो आत्ताच माझं आणि अस्मितचं बोलणं झालं, मग मी त्यांना विसरेल असे त्यांना सांगितले, त्यामुळे मला उद्या किंवा परवा यातून एक दिवस सुट्टी हवी. तेव्हा सीमा म्हणते की अगं घे ना मग सुट्टी आणि कर मज्जा. तेव्हा Rama म्हणते की नाही हो, मला हवी तेव्हा नको, तुम्ही तुमच्या मनाने सांगा की मी केव्हा सुट्टी घेऊ, उगाच अर्थाचे हाल व्हायला नको. तेव्हा सीमा म्हणते की अगं तू नको काळजी करू, मी आहे अर्थाची काळजी घेण्यासाठी, आम्ही आहोत अर्थाची काळजी घेण्यासाठी, त्यामुळे तू बिनधास्त जा. आणि त्या दोघांकडे बघत सीमाही खाली निघून जाते. तेव्हा अस्मित विचारतो की अहो वहिनी आता सुट्टी का? तेव्हा Rama म्हणते की अहो अस्मित भाऊजी शांत, वहिनी कशाला म्हणता, Rama म्हणा. तर अस्मित म्हणतो की हो हो Rama, मग आता सांगा की सुट्टी कशाला? तेव्हा Rama म्हणते की कसे आहे की आई आता यांना जाऊन सांगते मी सुट्टी मागितली म्हणून, लगेच मी त्यांना असे वाटेल की मी तुम्हाला भेटण्यासाठी सुट्टी मागितली असेल, म्हणून त्यांचा लगेच जळफळाट होणार. तेवढ्यात लगेच आनंद येतो. आनंद म्हणतो की खूपच छान तुमच्या गप्पा सुरू आहेत, म्हणून तुम्हाला काय हवं काय नको विचारण्यासाठी आलो. आणि अस्मितला धरून तो खूप थोपटतो आणि काय अकस्मित. तेव्हा अस्मित म्हणतो की अकस्मित नाही अस्मित. आनंद म्हणतो की अरे तेच ते, तुला काही हवं आहे का? तर अस्मित म्हणतो की नको. तेव्हा आनंद म्हणतो की अरे नको असेल तरी सांग आणि हवं असेल तर सांग, कारण मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा Rama म्हणते की अहो नाही नाही, आम्ही छान गप्पा करत होतो, एकमेकांशी जुळून घेतो. तेव्हा अस्मित आपला गॉगल काढतो आणि तीनदाच आपला घाम पुसत असतो. आनंद म्हणतो की काय जुळून घ्या घ्या मग. तर Rama म्हणते की हो अहो, लग्न झाल्यानंतर आता एकमेकांच्या आवडी ह्या एकमेकांना माहिती असायला नको का? मन जुळायला हवी, विचार जुळायला हवे. तर आनंद म्हणतो की हो हो, चांगले विचार सुरू आहेत तुमचे, गुटगुटीत संसार तुमचा. अस्मितची ऍक्टिंग करतो कारण अस्मित हा भला जाड असतो आणि रमाला तो रागाने खुणावून दाखवत असतो आणि विचार करतो की जर उद्या या दोघांचे जमले तर आपण काय करणार आहोत. खरंच मला काहीच कळत नाही की नेमकं या घरात काय सुरू आहे ते. आणि त्या दोघांना म्हणतो की चालून द्या तुमचं. आणि परत अकस्मित असे अस्मितला म्हणून त्याची पाठ थोपाडतो आणि हसण्याचे नाटक करून आतमध्ये निघून जातो. त्याला सुद्धा खूप राग येतो. तेव्हा अस्मित रमाला विचारतो की अगं Rama, हे सर्वजण काय येतात आणि अशी चौकशी करून का जातात? तेव्हा Rama म्हणते की अहो अस्मित भाऊजी, अहो त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, आता त्यांना झेपत नाही मी जे काही वागते ते, आणि मज्जा मात्र अजून येणारच आहे. इतकी मज्जा येईन की सर्वजण अजून अस्वस्थ होतील, परंतु आपल्याला मात्र आपले हे नाटक असे छान सुरू ठेवावे लागेल. मग आपले हे नाटक चालू राहील ना? तेव्हा अस्मित विचार करतो आणि पाणी. तेव्हा Rama म्हणते की काय अजून पाणी आणते म्हणून ती पाणी आणण्यासाठी जाते. तर अस्मितला खूप टेन्शन येते आणि तो वैतागून म्हणतो की खरंच काय कोणत्या लोकात येऊन अडकलो माहिती नाही. त्यानंतर इकडे रेवा ही Akshay ला म्हणत असते की अरे मी लग्नासाठी काही कलर पॅटर्न करून ठेवलेले आहे आपल्या लग्नाची आणि मी लेहंगा सुद्धा असंच घेणार आहे. काय म्हणते की माझ्या मते तू शेरवानी सुद्धा अशीच घे आणि यावरती हेअरस्टाईल सुद्धा अनिल कपूरने केली ना अगदी तशीच, पण त्यासाठी तुला मात्र हेअर कट करावे लागेल, म्हणजे आहेत ते केस मोठे तुझे छानच दिसतात, थोडे जर कापले तर. आणि त्याच्या केसांना हात लावते. तेव्हा Akshay मात्र उठतो आणि त्याचे लक्ष पूर्णपणे तिकडे अस्मित आणि Rama नेमकं काय बोलत असतील याकडे असते. त्याचे मन मात्र पूर्णपणे तिकडे गेलेले असते. तो रेवाकडे अजिबात लक्ष द्यायला तयार नसतो की रेवा नेमकं काय म्हणते काय ते याकडे त्याचे लक्ष लागत नाही आणि तो दरवाजात येतो आणि डोकावून बघत असतो. रेवा रागाने उठते. Akshay अरे मी तुझ्याशी बोलते आणि तू काय करतोस? आणि रेवा उठायला गेल्यानंतर बेडवरून ती डायरेक्ट खाली पडते आणि लगेच मोठमोठ्याने रडायला सुरुवात करते. तेव्हा Akshay तिच्याजवळ येतो आणि तिला हात न देता म्हणतो की अगं उठ उठ, आणि लक्ष मात्र सर्व तिकडे वरती असते. रेवा वैतागून रडत असते आणि काय रे मी इतकी पडले, मला इतके लागले आणि तू काय फक्त उठ उठ करतोस, हात दे ना मला. तेव्हा Akshay म्हणतो की हो घे ना, आणि Akshay हात देत असतो, परंतु रेवाचा हात नेमकं त्याच्या हातापर्यंत कुठे आहे याकडे त्याचे काही लक्ष नसते. तो मुद्दाम इकडे तिकडे हात फिरवतो आणि उठके असे म्हणत असतो आणि तिकडे लक्ष ठेवत असतो आणि परत रागाने तो रेवाला उठवतो आणि बेडवर बसल्यानंतर रेवा खूप रडण्याचे नाटक सुरू करते की माझ्याकडे तुझं अजिबात लक्ष नाहीच, एकतर खूप दुखते मला, म्हणून जोरजोराने लहान मुलासारखे रडत असते. तेव्हा Akshay म्हणतो की अरे बापरे दुखते, थांब मी आलोच. आणि परत तो दरवाजात येतो तर रेवा ओरडते की काय रे तू आता मला सोडून कुठे चालला? तेव्हा Akshay वैतागून म्हणतो की अगं बाई तुला लागलीस ना, मग औषध आणण्यासाठी चाललो, आणि रागाने निघून जातो. तर रेवा मोठमोठ्याने रडत असते. तेव्हा अस्मित पाणी पित असतो आणि रमाने मात्र छत्री धरलेली असते आपल्या डोक्यावर. तेव्हा अस्मित तिला घाईने सांगतो की Akshay इकडे येतोय. तेव्हा Rama म्हणते की हो का? तर लगेच ते आपला प्लॅनचे नाटक सुरू करतात आणि एका छत्रीमध्ये दोघे एकमेकांशी गप्पा करताय असे दाखवतात आणि ती मुद्दा म्हणते की अहो अस्मित, मला लहान बाळ खरंच खूप आवडतात, म्हणून मी या घरात अर्थाला सांभाळण्याचे काम करते. मला असे वाटतं की आपण लग्न झाल्यानंतर लगेच बाळाचा सुद्धा विचार करूयात. तेव्हा Akshay ला तर आणखीन राग येतो. Rama म्हणते की अहो मला 5-6 बाळ हवीत. तेव्हा अस्मित हसून म्हणतो की बापरे. तेव्हा Akshay म्हणतो की काय प्लॅनिंग सुरू आहे आणि लगेच तो रागाने त्यांच्या जवळ येतो. तेव्हा अस्मित त्याच्या डोक्यावर छत्री धरतो. तर Akshay म्हणतो की काय रेनकोट हवा आहे का? तेव्हा अस्मित म्हणतो की नाही, चहा कुठे आहे? तेव्हा Akshay रमाला रागाने म्हणतो की त्यांना चहा हवा आहे, घरातील काम करा, जा लक्ष द्या. तेव्हा Rama म्हणते की अहो मी कशाला चहा घेऊन येऊ, तुम्ही तर घेऊन येणार होतात चहा आमच्यासाठी, म्हणून मी अस्मित बरोबर बोलत बसले आणि एकतर आमचे खूप महत्त्वाचे डिस्कशन सुरू होते, लग्नानंतरचे प्लॅनिंग, बाळाचे प्लॅनिंग आमचे चालू होते. अगदी लाजत बोलत असते आणि Akshay ला म्हणते की तुम्ही चहा घेऊन या आणि अस्मितला म्हणते की बघा आपण इतके महत्त्वाचे बोलतो आणि ह्या Akshay भाऊजींचे काय चालू आहे. तेव्हा Akshay म्हणतो की ए मी मालक आहे, माझं मी ठरवेल की चहा करायचा की नाही, ती तुझी कामं आहेत, त्यामुळे तू तुझे काम करायला सुरुवात कर, जा खाली.
आणि काम करायला सुरुवात कर. आणि अस्मितला म्हणतो की तुझे काय, तू जा ऑफिसमध्ये आणि तेथे गेल्यानंतर तू चहा घे. अस्मित जायला निघतो तर Rama खूप वैतागून म्हणते की काय हो, तुम्ही का असे वागतात माझ्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर? तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ, तू माझ्याशी वाद घालू नको, पुढची 2 वर्ष मी तुला सुट्टीच देत नाही. Rama म्हणते की अहो तुम्ही माझ्याबरोबर वाईट वागतात, हे काय सुट्टी देणार नाही म्हणजे तुम्ही माझ्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणताय. तेव्हा Akshay म्हणतो कसलं काय तुझं स्वातंत्र्य, मी त्यावर गदा काही आणत नाही, तुझं जे काम आहे ते फक्त काम तुला वाटून देतो, जे काय काम आहे ते करण्यासाठी जा, अगं जा तिकडे अर्था रडते तिला सांभाळण्यासाठी जा. म्हणते की अच्छा म्हणजे या सर्व नाटक करण्यासाठी तुमचे नाटक सुरू आहे तर. तेव्हा Akshay म्हणतो की अस्मित अरे हे बघ, ही आमच्याकडे अर्थाला सांभाळते, लग्न झाल्यानंतर तूच बघून घे की नेमकं काय, तिला तर आमच्या घरातील काम करावीच लागणार. तेव्हा Rama म्हणते की ठीक आहे जाते आणि अस्मितचे हात धरते आणि अस्मितच्या हातामध्ये खूप ती छत्री असते. तेव्हा मात्र Rama लगेच छत्री Akshay च्या तोंडावर धरते आणि ते दोघे एकमेकांबरोबर बघत असतात. तर Akshay लगेच छत्री बाजूला करतो आणि काय तुमचे चालले असे रागाने विचारतो. तेव्हा अस्मित तर पूर्णपणे घाबरतो आणि मी बाय असे करून जायला निघतो. Rama म्हणते की अहो असे काय करतात, काय तर म्हणून द्या, नाहीतर कामात लक्ष नाही लागणार असे खूप लाजत बोलते. आणि दोघे एकमेकांना अगदी प्रेमानेच बाय बाय करत असतात. Akshay समोर त्यांचे हे नाटक सुरू असते. तेव्हा Akshay खूपच चिडतो आणि Rama आणि अस्मितचे बाय चालूच असते. त्यानंतर Rama आपल्या आथरुणावर मस्त मोबाईल बघत असते आणि त्यामध्ये ती अस्मित बरोबर बोलत आहे असे Akshay ला मुद्दाम नाटक करत दाखवत असते. Akshay बाहेर येतो आणि गुपचूप तो भिंतीच्या मागे लपतो. काय चालले हिचे, अजून जागे आहे का असा विचार करतो. आणि Ramaने आपले केस मोकळे सोडलेले असतात. तर Akshay म्हणतो की खरंच किती गोड दिसतेस, असे मोकळे केस आणि मोबाईलचा लाईट चेहऱ्यावर पडतो, किती छान हसते आणि हसते काय म्हणून डोकावून बघतो. मोबाईलमध्ये बघून हसते म्हणजे नक्की ही कुणाशी तरी बोलते, काय चालले असेल म्हणून तो धडपडतच Ramaजवळ येतो आणि मुद्दाम खुर्ची वाजवतो आणि Ramaला म्हणतो की काय चालले, घड्याळात किती वाजले आत्ता, रात्री या वेळेला काय चालले बघू मला काय चालले. तेव्हा Rama म्हणते की नाही मी अस्मित बरोबर गप्पा मारते असे लाजतच बोलते आणि तसतसे Akshay ला आणखीन राग येतो. Akshay म्हणतो की काय गप्पा आणि बघू की काय गप्पा मारते म्हणून तो Ramaच्या हातातील मोबाईल हिसकावत असतो. Rama म्हणते की काय हो असे, आणि असा दुसऱ्यांचा फोन बघायचा नसतो, मी तुम्हाला सांगितले ना मी चिटिंग करते. आणि थोडीशी बाजूला उठून जाते आणि पुन्हा ती अस्मित बरोबर बोलत आहे असे दाखवते. Akshay तडकन उठतो आणि पुन्हा तिच्याजवळ जातो. Akshay म्हणतो की काय नाटक करणे, तर Rama म्हणते की हो तुम्ही करता ते. Akshay म्हणतो की काय, Rama म्हणते की गंमत केली, मी अस्मित बरोबर सुद्धा असेच बोलते असे हसून म्हणते गंमत करत चॅटिंग करता करता. Akshay म्हणतो की काय ही वेळ आहे का चॅटिंग करण्याची? Rama म्हणते की मग अहो चॅटिंग करायला नको का, मग त्याशिवाय कसे कळणार की तो माणूस म्हणून कसं आहे ते. हल्ली बाजारात बाहेरून बॉक्स तर वेगळा असतो आणि आतमध्ये वेगळेच काहीतरी असते. मग तसे माणसामध्ये सुद्धा असते की बाहेरून गोड गोड बोलायचे आणि आतमध्ये तर काहीतरी वेगळेच असते. Akshay म्हणतो की करेक्ट, मग कळले ना तुला अस्मित कसा मुलगा आहे ते, आला ना अंदाज, मग चॅटिंगची त्याबरोबर करण्याची काही गरज नाही. Rama लाजून म्हणते की अहो म्हणूनच मी चॅटिंग करते की मला कळेल की ते कसे आहेत म्हणून. Akshay म्हणतो की ही वेळ आहे का रात्रीची अशी चॅटिंग नाही करू. तेव्हा Rama लाजत हसत म्हणते की मला माहिती आहे, मला खरंच खूप छान वाटतं की मला इतका चांगला मुलगा मिळाला, म्हणजे इतका चांगला जोडीदार मिळाला म्हणून Akshay सोबत ती खूप नाटक करत असते. सगळं काही खूप नवीन आहे, छान वाटतं असं रात्री चॅटिंग करायला. Rama तर खूपच लाजते. तर Akshay डोक्याला हात लावून घेतो आणि त्याला खूप राग येतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Rama ही झोपते आणि नाटकच करत असते आणि हसते. Akshay ला खूप राग येतो. Akshay तिच्या हातातील मोबाईल घेतो, बाजूला ठेवतो, झोपेत सुद्धा हसते म्हणून Rama लगेच Akshay चाच हात धरते आणि तिला असे दाखवते की अस्मितचाच हात तिने धरलेला आहे आणि तुला माहिती आहे की माझं पहिलं आवडतं अक्षर कोणतं आहे की अ. तेव्हा Akshay विचारत पडतो की अस्मितचं अ की. त्यानंतर सीमा ही Rama ला विचारत असते की काय तुला अस्मित आवडतो? तेव्हा Rama म्हणते की हो, तुम्हाला तर रेवा म्हणून सून आवडते, माझी खोली माझी राहिलेली नाही, माझा नवरा माझा राहिलेला नाही, मग घरात असे काय अस्तित्व राहिले माझ्या घरात? तेव्हा आनंद म्हणतो Rama तुला अर्थाची शपथ आहे की तुझ्या मनात आता जे काही सुरू आहे ते लगेच मला सांग. तेव्हा Rama आनंदकडे बघत असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.